शब्दपंढरीतील निष्ठावंत वारकऱ्यांना माझा मनपूर्वक नमस्कार. पिढ्यान पिढ्या ओढत आहे माणुसकीचा गाडा, पिढ्यान पिढ्या ओढत आहे माणुसकीचा गाडा आणि पुण्यवंत आणि पवित्र असा हा आमचा मराठवाडा. गोदामाई घेऊन येते तिचे पवित्र पाणी ओटी, अभंग संतांचे हीच आमची गाणी, अभंग संतांचे हीच आमची गाणी. मंत्र जपला एकच येथे माणूस जोडा माणूस जोडा, मंत्र जपला एकच येथे माणूस जोडा माणूस जोडा, पुण्यवंत आणि पवित्र असा हा मराठवाडा. या पावन झालेल्या मराठवाड्याच्या मातीत सर्वसामान्य ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून आमच्या या बीड जिल्ह्याला ओळखलं जायचं. कष्टाशिवाय पर्याय नाही हे संपूर्ण महाराष्ट्राला ओरडून सांगणारा हा आमचा जिल्हा आहे. परंतु खरंच दुर्दैव आज आमचं, आमच्या या जिल्ह्याला गुन्हेगारीचं वळण लागलं आहे, आमच्या या जिल्ह्याला गुन्हेगारीचं वळण लागलं आहे. अर्थात तोच विषय मांडण्यासाठी आपल्यासमोर उभी आहे. नमस्कार, मी स्पर्धक कोड क्रमांक सात, विषय मांडते बीड जिल्हा चांगला की वाईट. सर, मुळात विषयाच्या अनुषंगानं विचार करायचं झालं तर बीड जिल्हा हा क्रांतिकारकांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. प्रतिसरकार निर्माण करणारे क्रांतिसिंह नाना पाटील हे याच जिल्ह्यामधून खासदार म्हणून निवडून आले होते. बीड जिल्हा हा कलाकारांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. सचिन धस सारखा क्रिकेटपटू, अविनाश साबळे सारखा धावपटू जो आज भारतीय संघात कार्यरत आहे. आणि आत्ताच चर्चेत असलेलं उदाहरण म्हणजे आज होणाऱ्या विश्वचषक खो खो स्पर्धेमध्ये कोळंबा गावची प्रियंका इंगळे हिची निवड झाली आहे. हिची निवड झालेली आहे. ही बीडला सर्वात अभिमानाची गोष्ट आहे. मग सर, यासारखे कित्येक खेळाडूंनी या बीडच्या मातीत जन्म घेतलेला आहे. एवढंच नाही तर खऱ्या अर्थानं जोगदंड सारखा विद्यार्थी भारताच्या भारतामध्ये युपीएससी परीक्षेत अव्वल येतो, याच्यासारखा विद्यार्थी आज बीडच्या मातीत जन्म घेतलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं बीड जिल्ह्याच्या बीड जिल्ह्यामधून महाराष्ट्राच्या राजकीय राजकारणात खऱ्या अर्थानं कित्येक विकास कामे करणारे नेते आज या बीड जिल्ह्याने सर घडवलेले आहे. विनायक मेटे साहेब असतील की मुंडे साहेब असतील. आणि चर्चेत असलेलं उदाहरण म्हणजे आरोग्यदूत बाजीराव दादा चव्हाण, ज्यांनी मुख्यमंत्री सहायता निधीमधून लाखो रुपयाचा निधी घेऊन खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना, गोरगरिबांना मोफत औषध पुरवठा केला, उपचार केले. आणि कोविडच्या काळात खऱ्या अर्थानं दादांनी प्रत्येक गावात जाऊन शेतकऱ्यांसाठी मोफत उपचार करण्याची सोय केली. आणि सर, मग खऱ्या अर्थानं एवढे एवढे रत्न एवढे खऱ्या अर्थानं रत्न बीड जिल्ह्यात जर निर्माण झाले असतील तर मुठभर लोकांमुळे आपण बीड जिल्ह्याला का वाईट म्हणून घेतो, हे खऱ्या अर्थानं सर योग्य मला वाटत नाही. एवढंच नाही तर बीडची माणसं ही प्रेमळ आणि माती ही पवित्र पण साधी आहे. इथे बघा मंकत स्वामी, बंकट स्वामी आणि माऊलींची समाधी आहे. अंबाजोगाई ही साहित्य मराठी साहित्याचं माहेर आहे. क्रांतिसिंह, केसर काकू, मुंडे साहेबांपर्यंत कित्येक नेते घडवणारी ही मातीच महान आहे. तुकोबांच्या पालखींना आमच्या माजलगाव तालुक्याला पहिला मान आहे. गोदावरी, सिंदफणा, वान, तलवार नद्यांची इथून जाते वाट, हिमालयाहून उंच वाटतो आम्हाला आमचा बालाघाट. चंपावतीची नगरी समजायला थोडी.
अवघड आहे. भक्ती नगद नारायण महाराज आणि भक्ती भगवानगड आहे. एवढंच नाही तर शिक्षा विसरू नका, शिक्षणाची गंगा वाहते इथे. विसरू नका, शिक्षणाची गंगा वाहते इथे. तुकाराम मुंडे सारखे अधिकारी आहेत. खऱ्या अर्थानं थोडं चुकलं आमचं, कारण आमच्या नेतृत्वाला थोडा घराणेशाहीचा स्पर्श आहे. थोडं चुकलं आमचं, कारण आमच्या नेतृत्वाला थोडा घराणेशाहीचा स्पर्श आहे. हे सगळं चांगलं आहे, परंतु आता चित्र वेगळं आहे. पहिले पहिल्यासारखं बीड घडलं पाहिजे, कारण पहिलेही आपणच होतो, आताही आपणच आहोत. खऱ्या अर्थानं सगळं सुरळीत झालं पाहिजे. पहिलं या जातीवादाला गाडलं पाहिजे, पहिलं या जातीवादाला गाडलं पाहिजे. सर मुळात ज्यावेळेस विषय वर्गात आला आणि मी मुलींना विचारलं बीड जिल्हा चांगला आहे की वाईट, त्यावेळेस मोठ्या प्रमाणामध्ये सर उत्तर वाईट होतं आणि सर मनामध्ये खंत निर्माण झाली की आपण ज्या जिल्ह्यात राहतो त्याच जिल्ह्याला आपण वाईट कसं म्हणून घेऊ शकतो. सर दृष्टी वाईट हा फक्त दृष्टिकोन असतो. जर तो दृष्टिकोन जर आपण बदलला तर सकारात्मक बदलही घडतो. हे कसं तर या हे कसं तर खऱ्या अर्थानं उदाहरण घेतलं पुणे शहराचं, तर पुण्यामध्ये जी लोकं राहतात ती पुणेकर म्हणून राहतात आणि तेथील जी समस्या आहे त्या समस्याचं खऱ्या अर्थानं ते उत्तर शोधतात आणि मग पुणे शहराला विकसित करतात. मग तसंच जर बीड शहरातील लोकं जर बीडकर म्हणून राहिली, खऱ्या अर्थानं बीड जिल्ह्यामधील जेवढ्या समस्या आहेत त्या समस्याचा जर त्यांनी पर्याय शोधला आणि ते जर बीड शहराला विकसित करण्याचा प्रयत्न केला तर खऱ्या अर्थानं आपला बीड जिल्हा आणखीन विकसित होईल. Sir doctor A P J Abdul Kalam India twenty twenty पुस्तकामध्ये लिहितात, विकास ही केवळ एक संकल्पना नाही तर ती जाणीव म्हणून रुजव गरजेची झालेली असेल. आणि खऱ्या अर्थानं ज्यावेळेस आपल्या बीड शहरातील लोक हे आपलं वाईट दृष्टिकोन सोडून सकारात्मक बदल घडवतील ना, तर आपला बीड जिल्हा हा खऱ्या अर्थानं आणखीन विकसित होईल. एवढाच माफक आशावाद व्यक्त करते आणि इथेच थांबते. मनःपूर्वक धन्यवाद.